Pavitra portal shikshak bharti phase two याद्या लागण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आनंदाची बातमी आहे, फेज टू भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. या प्रवर्गाच्या जागा वाढणार. नेमक्या कोणत्या प्रवर्गाच्या या फेज टूमध्ये जागा वाढून येतील हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तररित्या जाणून घेऊया मित्रांनो. बघा मित्रांनो, नुकतीच फेज वन प्रक्रिया विथ इंटरव्ह्यू विदाऊट इंटरव्ह्यू पार पडलेली आहे. साधारणतः एकवीस हजार जागांसाठी एकोणीस हजार उमेदवारांची त्या ठिकाणी शिफारस देखील करण्यात आलेली आहे. आपले बरेच मित्र ज्यांना अधिक गुण होते ते फेज वनमध्ये जॉईनिंगसुद्धा झालेले आहेत मित्रांनो. काही मित्र आपले विदाऊट इंटरव्ह्यू, काही विथ विथ इंटरव्ह्यूमध्ये जॉईनसुद्धा झालेले आहेत. मग आता साहजिकच आपल्याला प्रश्न पडला असेल की फेज टू प्रक्रिया केव्हा सुरू होईल. तर मित्रांनो, लवकरच फेज टू प्रक्रिया सुरू झालेली असून या ठिकाणी आयुक्त साहेबांनी दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या पत्रान्वये सर्व जिल्हा परिषदांना कळविण्यात आलेले की त्यांनी फेज टूसाठी जाहिरात द्यावी. त्यात त्यांनी दहा टक्के ज्या जागा राखून ठेवल्या होत्या त्या जागासुद्धा याच्यात वाढून येतील. तसेच रिक्त राहिलेल्या जागा, अपात्र, गैरहजर अशा उमेदवारांसाठी ज्या जागा रिक्त आहेत त्यासुद्धा या फेज टूमध्ये वाढून येणार आहेत मित्रांनो. म्हणजे साहजिकच फेज टूमध्ये विदाऊट इंटरव्ह्यूच्या सुद्धा या ठिकाणी जागा येऊ शकतात मित्रांनो. यासोबत या पत्राचा जर कधी नीट आपण अभ्यास केला तर या प्रवर्गाच्या जागा वाढून येतील. कोणत्या प्रवर्गासाठी जागा वाढून येतील हे बघा या ठिकाणी, हे त्या ठिकाणी आयुक्त साहेबांचं पत्र आहे मित्रांनो. पवित्र पोर्टल मार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरतीसाठी करावयाच्या कार्यवाहीबाबत या ठिकाणी जर कधी आपण या पत्राचा शेवटचा मुद्दा जर कधी आपण नीट अभ्यास केला, चौथा मुद्दा, महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिक मागास वर्गाकरिता अधिनियम दोन हजार चोवीस राज्यात दिनांक सव्वीस दोन दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने सामान्य प्रशासन विभागाने विविध शासन निर्णय व पत्राद्वारे वेळोवेळी निर्देश दिलेले आहेत व सूचना विचारात घेऊन नवीन येणाऱ्या जाहिरातीमध्ये म्हणजेच आपल्या फेज टूमध्ये सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास म्हणजे S C B C S C B C या प्रवर्गाकरता आरक्षण विचारात घेऊन पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्याची कार्यवाही करण्यात यावी. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला एस सी बी सी या जागासाठी आपल्या शंभर टक्का यावेळी जागा वाढून येतील, कारण त्या ठिकाणी एस सी बी सी सुद्धा आरक्षण लागू केलेले असल्यामुळे साहजिकच त्या जागा बऱ्याचशा रिक्त असतील आणि त्या जागा या फेज टूमध्ये सुद्धा जास्त असण्याची शक्यता आहे मित्रांनो. आता लवकरच त्या बिंदू नामावली तपासल्यानंतर लवकरच पोर्टलवर जाहिराती अपलोड करतील आणि लवकरच आपल्या फेज टूच्या याद्या आपल्या पोर्टलवर डिक्लेअर होतील. सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.